नमस्कार मंडळी, केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा. आता घरी केक करायचं म्हटलं की बेक कसा करायचा हा सर्वच महिलांना प्रश्न पडतो. ओव्हन नसला तरी देखील कढईमध्ये देखील तुम्ही हा सुपर स्पॉन्जी केक बनवू शकता. बाहेरून पॅकिंगचे केक आणण्यापेक्षा घरच्या घरी सुपर स्पॉन्जी केक देखील तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. फक्त केक बनवताना काही टीप आणि ट्रिक लक्षात ठेवल्या की तुमचा देखील केक सुपर स्पॉन्जी असा होईल. चला तर वेळ न घालवता सुपर स्पॉन्जी असा कढईमध्ये बेक केलेला आज आपण कॉफी चॉकलेट केक तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये चाळण ठेवून त्यामध्ये साधारणपणे 1.5 कप मैदा घालून घेतलेला आहे. मेजरिंग कप नसेल तर एक वाटी निश्चित करून त्या वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. आता त्यामध्ये मी 1/3 कप अनस्वीटेड कोको पावडर घालून घेतलेली आहे. 1 टेबलस्पून दूध पावडर, 1 TSP baking powder, अर्धा TSP खाण्याचा सोडा. पोह्याच्या चमच्याने माप घेणार असाल तर साधारणपणे अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि एक मोठा चमचा दूध पावडर घ्यावी. हे सर्व जिन्नस चाळून घेतल्यामुळे खूप केक हलका होतो. आता त्यामध्ये 1 कप घरात केलेली पिठी साखर घालून घेऊयात. घरात जी रेग्युलर साखर असते ना तीच मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता 2 वेळा आपण हे सर्व साहित्य चाळून घेऊयात. चाळून घेतल्यामुळे केक खूप हलका होण्यास मदत होते. सर्व साहित्य चाळून झाल्यानंतर मी एका बाजूला साधारणपणे 1 कप कोमट पाणी घेतलेले आहे. 1 TSP instant coffee. जे कॉफीचे छोटे पाऊच असतात ना ती कॉफी पावडर तुम्ही या ठिकाणी वापरली तरीही चालेल. अर्धा कप रिफाईंड तेल. आता त्यामध्ये 1 TSP मी चॉकलेट इसेन्स घालून घेतलेला आहे. चॉकलेट इसेन्स नसेल तर व्हॅनिला इसेन्स वापरला तरीही चालेल. शेवटी त्यामध्ये अर्धा TSP vinegar घालून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्सरच्या साहाय्याने फेटून घेऊयात. कोणताही केक करत असताना साहित्याचं प्रमाण परफेक्ट घेतले की अजिबात केक बिघडत नाही. आता 3 ते 4 मिनटं व्यवस्थित फेटून झाल्यानंतर हे लिक्विड आपण जे चाळून घेतलेलं साहित्य आहे ना त्यामध्ये घालून घेऊयात.
आता केक करताना काय काय चुका होतात? केक हवा तसा फुलला जात नाही, खाली बसला जातो किंवा खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर जास्त झाले की केकला उग्र असा वास येतो. परंतु मी सांगितलेलं प्रमाण घेऊन हा तुम्ही कॉफी चॉकलेट केक केला की परफेक्ट असं होणारच आणि त्याला जाई देखील खूप सुंदर अशी येणार. बॅटर मिक्स करत असताना एका डायरेक्शनने किंवा जास्त वेळ तुम्ही मिक्स करत राहिला की केक हा खाली बसला जातो, ही एक महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे बॅटर कट आणि फोल्ड ह्या मेथडने व्यवस्थित मिक्स करून लगेच ते केक टीनमध्ये ओतून घ्यावे. तर ह्या ठिकाणी केकचे बॅटर तयार झालेले आहे. आता आपण हे बॅटर केक टीनमध्ये ओतून घेऊयात. मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. ह्यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. बॅटर केक टीनमध्ये ओतण्यापूर्वी मी केक टीनला सर्वत्र बाजूने तेल लावून छानपैकी त्याला सर्व बाजूने मैदा डस्ट करून घेतलेला आहे. मैदा डस्ट केल्यामुळे अलगद असा केक बेक केल्यानंतर केक टीनमधून निघाला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे बॅटर तयार झाल्यानंतर लगेच ते केक टीनमध्ये ओतून घ्यावं. तुम्ही जास्त वेळ लावलं की तरी देखील केक खाली बसला जातो. बॅटर ओतल्यानंतर केक टीन टॅप केल्यामुळे अजिबात कुठे देखील एअर राहत नाही, त्यामुळे परफेक्ट असा केक बेक होतो. जाडबुडाच्या कढईमध्ये खाली मीठ टाकून 10 मिनिटं मध्यम आचेवरती ही कढई मी फ्री हीट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये केक टीन ठेवून सुरुवातीला 10 मिनिटं मोठ्या आचेवरती आणि नंतरचे 20 मिनिटं मध्यम आचेवरती हा केक आपण बेक करून घेणार आहोत. 20 मिनिटांनंतर मी परात काढून हा केक चेक करून घेतलेला होता. मला जवळपास ह्या ठिकाणी अर्धा तास लागलेला आहे. तुम्हाला ह्यापेक्षा जरा जास्त वेळ किंवा कमी वेळ देखील लागू शकतो. तर या ठिकाणी परफेक्ट असा केक बेक झालेला आहे. अजिबात तो टूथपिकला लागत देखील नाही. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण केक टीनमधून काढून घेणार आहोत. केक गरम असताना तो केक टीनमधून काढला की अजिबात केकच्या स्लाइस हव्या तशा पडत नाही, त्यामुळे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो कट करून घ्यावा. तर ह्या ठिकाणी पहा, छान ओव्हनपेक्षा देखील इथे कढईमध्ये छान जाळीदार असा इथे केक बेक झालेला आहे. तर तुम्ही देखील हा केक करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.